आगामी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी. राज्यातल्या 11 मतदारसंघांचा समावेश. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठी प्रचाराला वेग. पंतप्रधान आज जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथं घेणार प्रचारसभा. विकास महायुतीच करेल, महाविकास आघाडी नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं नांदेड इथं प्रचारसभेत प्रतिपादन. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचा भाजपप्रणित रालोआ आघाडीवर निशाणा, तर महाराष्ट्रात मायावतींची काँग्रेसवर टीका. IPL cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं रॉयल चॅलेंजर्सवर बंगळुरूवर 7 गडी राखून मिळवला विजय. आणि राज्याला गेल्या 2 दिवसात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका. नुकसानीचे पंचनामे त्वरित पूर्ण करण्याचे कृषीमंत्र्यांचे निर्देश. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी झाली. त्याबरोबर तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होईल. तिसऱ्या टप्प्यात 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या एकूण 94 लोकसभा मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातल्या 11 मतदारसंघांचा समावेश आहे. रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघांचा तिसऱ्या टप्प्यात समावेश आहे. मध्य प्रदेशातल्या याआधी निवडणूक स्थगित झालेल्या बैतूल लोकसभा मतदारसंघासाठी स्वतंत्रपणे अधिसूचनाही आज जारी केली जाणार आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या बैतूल मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात मतदान होणार होतं. मात्र बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराच्या मृत्यूमुळे मतदान पुढे ढकलण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथं प्रचारसभा घेणार आहेत. उधमपूर इथून भाजपा नेते डॉक्टर जितेंद्र सिंग तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. यापूर्वीच्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये जितेंद्र सिंग इथून विजयी झाले आहेत. उधमपूरनंतर पंतप्रधान राजस्थानमध्ये बारमेर इथं रॅलीत सहभागी होतील. तसंच ते दौसा इथं रोड शो करतील.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काल नांदेड इथं भाजपाचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांच्यासाठी त्यांनी प्रचारसभा घेतली. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून देण्यासाठी 400 पारचा संकल्प सोडला आहे असं सांगून प्रताप चिखलीकर हे प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास अमित शहा यांनी यावेळी व्यक्त केला. पंतप्रधान मोदी यांनी देशात आणि देशाच्या सीमेवरही सुरक्षितता आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी ठोस उपाययोजना केल्या असं शहा यांनी सांगितलं.
यहाँ पर महाराष्ट्र में तीन पार्टियां इकट्ठा हुई है, एक नकली शिवसेना, एक नकली राष्ट्रवादी और एक आधी बची हुई कांग्रेस पार्टी। अब ये हमारे यहां तो गुजरात में एक कहावत है, तीन तिगड़ा काम बिगड़ा। मैं आपको बताने आया हूं भाई और बहनों, उद्धव जी की शिवसेना आधी रह गई, शरद राव की एनसीपी आधी रह गई, ये तो दो आधे थे ही, ये दोनों ने मिलकर कांग्रेस को भी आधा कर दिया, आधा करने का काम कर दिया। अब मुझे बताओ, ये तीन आधे मिलकर महाराष्ट्र का भला कर सकते हैं क्या? जरा जोर से बोलिए, कर सकते हैं क्या? भाइयों और बहनों, और दूसरी ओर मोदी जी के नेतृत्व में देशभक्तों की टोली जैसा एनडीए का कुनबा बैठा है।
अमित शहा आज उत्तर प्रदेशमध्ये मुरादाबाद आणि संभल इथं प्रचारसभा घेतील. तसंच तामिळनाडूच्या मदुराई इथं ते रोड शो करतील. तर राजनाथ सिंग आज गढवाल आणि अल्मोडा इथं प्रचारसभा घेतील. भाजपा अध्यक्ष JP Nadda आज मध्य प्रदेशमध्ये सिधी आणि छिंदवाडा इथं प्रचारसभा घेतील. त्यानंतर ते महाराष्ट्रात गोंदिया इथं देखील सभा घेणार आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी आज तामिळनाडूत कोइंबतूर इथं प्रचारसभा घेणार आहेत. तामिळनाडूच्या सर्व 39 जागांवर एकाच टप्प्यात 19 एप्रिलला मतदान होणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज कर्नाटकात कलबुर्गी आणि बिदर इथं सभा घेतील. तर समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव आज पिलीभीत इथं सभा घेतील. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं जोरदार मोर्चेबांधणीस सुरुवात केल्याची माहिती काँग्रेसचे सरचिटणीस KC Venugopal यांनी दिली आहे. तामिळनाडू, कर्नाटकसह उत्तर भारतात काँग्रेसच्या प्रचारानं वेग घेतला आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान आणि भाजपा नेते ज्या मतदारसंघात जातात त्या भागाची ते स्तुती करतात, मात्र दक्षिण भारतावर सातत्यानं टीका करतात असा आरोप वेणुगोपाल यांनी केला.
सामाजिक न्याय मिळवून देण्यात बहुजन समाज पक्षानं मोठी भूमिका बजावली असल्याचं बसपा अध्यक्ष मायावती यांनी म्हटलं. नागपूरमध्ये बसपा उमेदवार योगीराज लांजेवार यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत त्या काल बोलत होत्या. जातीयवादी राजकारणामुळे काँग्रेसच्या हातून सत्ता गेली अशी टीका त्यांनी यावेळी केली. मायावती आज उत्तराखंडमध्ये हरिद्वार इथं प्रचारसभा घेणार आहेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी यांनी CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा 2019, NRC आणि UCC अर्थात समान नागरिकत्व कायद्याला कडाडून विरोध दर्शवत हे कायदे पश्चिम बंगालमध्ये लागू करणार नाही असं स्पष्ट केलं आहे. ईद निमित्त आयोजित नमाज पठणानंतर कोलकाता इथं आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. केंद्र सरकार केंद्रीय संस्थानांचा गैरवापर करत असल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते.
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
देशात येत्या काळात उष्णतेच्या लाटेची संभाव्यता लक्षात घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आरोग्य सेवांच्या तयारीचा काल आढावा घेतला. आरोग्य क्षेत्रातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेत पंतप्रधानांनी आरोग्य सेवांच्या सिद्धतेबाबतची माहिती घेतली. उष्णतेच्या लाटेमुळे आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामांपासून बचावासाठी आरोग्य मंत्रालयाच्या वतीनं लवकरच मार्गदर्शक सूचना जारी करण्यात येणार आहेत. लोकसभेत भाजपाचं सरकार आणण्यासाठी राज्यातून 45पेक्षा जास्त जागा जिंकून देण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ते काल पुण्यात आयोजित लोकसभा निवडणूक महायुती पदाधिकारी मेळाव्यात बोलत होते. मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि शिवसेना नेता नीलम गोऱ्हे यांनीही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. स्थानिक पातळीवरचे रुसवे फुगवे दूर ठेवून महायुतीतल्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केंद्रात मोदी सरकारला निवडून देण्यासाठी एकत्र यावं असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.
देशाला 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवून गरिबांचा विकास करूनही देशाची अर्थव्यवस्था मजबूत करता येते, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं, असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी काढले. गडचिरोली लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते काल बोलत होते. देशातल्या प्रत्येक घटकाचा विचार करून देशात राबवलेल्या विविध योजनांमुळे सामान्य माणसाचं जीवन सुखकर झालं असून गरिबांच्या कल्याणातून देशाचा विकास हा मूलमंत्र घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात विकासाच्या दिशेनं वाटचाल सुरू असल्याचं फडणवीस म्हणाले. देशातील गरिबी 40% 3% आली आहे, असं फडणवीस यांनी नमूद केलं. 60 वर्षांच्या तुलनेत गेल्या 10 वर्षात देशाच्या विविध क्षेत्रात प्रगती झाली, असं सांगत त्यांनी काँग्रेसवर टीका केली.
या देशामध्ये तीव्र गरिबी 40% जवळपास होती. 2013 साली तीव्र गरिबी 40% जवळपास होती, आता ती 3% देखील खाली आली. हे मोदीजींनी 10 वर्षात करून दाखवलं. तर मोदीजींनी दाखवलं की गरिबाचा विकास करूनही देशाची अर्थव्यवस्था मजबूत करता येते. 2013 साली आपला देश 11व्या क्रमांकावर होता. मोदीजींनी गरिबाची सेवा करून 11व्या क्रमांकावरनं तो 5व्या क्रमांकावर आणला आणि पुढच्या 5 वर्षामध्ये मोदीजी आपल्या देशाची अर्थव्यवस्था जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून विकसित करणार आहे. 60 वर्षात 70 वर्षात जेवढं तयार झालं त्याच्यापेक्षा जास्त केवळ 10 वर्षामध्ये तयार करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं.
पुढील 15 वर्षात गडचिरोलीला राज्यातला पहिला जिल्हा म्हणून ओळख नावारूपाला आणायची आहे. त्यासाठी अशोक नेते यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन फडणवीस यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांच्या उपस्थितीत भाजप नेते अतुल देशमुख यांनी काल पक्षात प्रवेश केला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपली भेट घेतली असून येत्या 2 दिवसात ते देखील पक्षात प्रवेश करतील, असं शरद पवार यांनी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. राजघराण्यात दत्तक घेणं नवीन गोष्ट नाही, दत्तक घेतल्यावर ती व्यक्ती त्या घराण्याचा सदस्यच असते, अशी प्रतिक्रिया पवार यांनी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी केलेल्या वक्तव्यावर केली. सातारा जिल्ह्यातील बेरोजगारी, शेतीमालाचा भाव आणि औद्योगिक वाढ या मूलभूत प्रश्नांना गृहीत धरूनच प्रचार करणार असल्याचं सातारा लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी सांगितलं. सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून शिंदे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर ते काल प्रथमच सातारा जिल्ह्यात आले. शिरवळ इथं कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. आपली निवडणूक ही उदयनराजे भोसले यांच्या विरोधात नसून जिल्ह्यातल्या सामान्य जनतेचे मुद्दे आणि यशवंतराव चव्हाण यांचे विचार यावर आधारित आहे, असं शिंदे म्हणाले.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी चंद्रपूर आर्णी मतदारसंघाचे उमेदवार राजेश बेले यांच्या प्रचारार्थ यवतमाळच्या वणी इथं जाहीर सभा घेतली. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, महायुती तसंच महाविकास आघाडीवर टीका केली. काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षांनी भाजपसह नांदेड, भंडारा, गोंदिया, कल्याण, रावेर या मतदारसंघांसाठी फिक्सिंग केल्याचा आरोप आंबेडकर यांनी केला. दरम्यान वंचित बहुजन आघाडीनं भिवंडीमधून निलेश सांबरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. देशातील सर्व घटकांना न्याय देण्यासाठी भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी काल कोल्हापुरात पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून BT Patil तर आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वतः निवडणूक लढवणार असल्याचं रघुनाथदादा पाटील यांनी सांगितलं. 12 एप्रिलला ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत जय जवान जय किसानचा नारा देत देशभरातील जवान आणि किसानांना एकत्र घेऊन निवडणूक रिंगणात उतरत असल्याचं त्यांनी सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातल्या 48 मतदारसंघांमध्ये सुमारे 9.25 कोटी मतदार असल्याचं स्पष्ट झालं आहे. राज्यात 5 टप्प्यात होणाऱ्या मतदानासाठी 8 एप्रिल 2024 पर्यंत एकूण 9,24,91,806 इतक्या मतदारांची नोंद झाली आहे. यामध्ये 4 कोटी 80 लाखांहून अधिक पुरुष मतदार तर 4 कोटी 44 लाखांहून अधिक महिला मतदार आणि 5,617 तृतीयपंथी मतदार आहेत. मतदारसंख्येच्या बाबतीत राज्यात पुणे जिल्हा आघाडीवर आहे. पुणे जिल्ह्यात 82,82,363 मतदार आहेत, तर मुंबई उपनगर जिल्ह्याची मतदारसंख्या 73,56,596 इतकी आहे. ठाण्याची एकूण मतदारसंख्या 65,79,588 इतकी आहे. नंदुरबार, गोंदिया, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यांमध्ये पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची संख्या अधिक आहे. अहमदनगर, सोलापूर, जळगाव, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर या 5 जिल्ह्यांमध्ये 30 लाखांहून अधिक मतदार आहेत. बुलडाणा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, रायगड, मुंबई शहर, बीड, सातारा, सांगली आणि पालघर या 10 जिल्ह्यांमध्ये 20 लाखांहून अधिक मतदार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंचा इथं वयाची 100 गाठलेल्या किष्टय्या आशालू मादरबोईना आणि 86 वर्षीय किष्टय्या लसमय्या कोमेरा यांनी गृहमतदान सुविधेअंतर्गत मतदान केलं. त्यांचं मतदान घेण्यासाठी अहेरी विधानसभा मतदारसंघातलं गृहमतदान पथक तब्बल 107 किलोमीटर अंतर प्रवास करून सिरोंचा इथं गेलं होतं. या पथकातल्या सदस्यांनी दोघा मतदारांना गृहमतदानाची संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगितली.
आणि घरातच उभारलेल्या तात्पुरत्या मतदान कक्षात गोपनीयता बाळगून त्यांचं मत नोंदवून घेतलं. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या हेतूनं निवडणूक आयोगानं यंदा प्रथमच 85 वर्षावरील मतदार आणि 40% जास्त दिव्यांगांचं प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी गृहमतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात 8 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत गृहमतदानाची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. आतापर्यंत अशा एकूण 1205 मतदारांनी घरातून मतदान केलं आहे. दिल्लीतील कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी सध्या न्यायालयीन कोठडीत असलेल्या BRSच्या आमदार के कविता यांना काल CBI अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागानं अटक केली. त्यांना आज दिल्लीच्या राऊज अव्हेन्यू न्यायालयात हजर केलं जाणार आहे. न्यायालयानं 8 एप्रिलला कविता यांचा जामिनाचा अर्ज फेटाळून लावून त्यांच्या न्यायालयीन कोठडीत 23 एप्रिलपर्यंत वाढ केली होती. तसंच CBIला देखील तपासासाठी परवानगी दिली होती. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात पोलीस आणि दहशतवाद्यांदरम्यान सुरू असलेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. ठार केलेल्या दहशतवाद्याकडून सुरक्षा दलानं मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जप्त केला आहे. पुलवामा जिल्ह्यातल्या फ्रेसीपोरा इथं दहशतवादी लपल्याची माहिती सुरक्षा दलाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारावर सुरक्षा दलानं या विभागात कामगिरी केली. कोल्हापुरातल्या श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात आयोजित 2 दिवसीय शक्ती महोत्सवाची काल सांगता झाली. कालच्या दुसऱ्या दिवशी दीपिका वरदराजन यांचं कर्नाटक संगीत, स्वप्ना नायक यांचं भरतनाट्यम, नवरंग फोक डान्स अकादमीचं लोकनृत्य, स्पंदन कलावृंद गुजरातच्या गरबा नृत्याचं सादरीकरण करण्यात आलं. वासंतिक नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवातील विविध सांगीतिक कार्यक्रमांना कोल्हापूरकरांनी आणि भाविकांनी भरभरून दाद दिली. भारतातील प्राचीन मंदिरांचं पावित्र्य राखलं जावं तसंच या मंदिरांच्या रूपानं अस्तित्वात असलेला मूर्त सांस्कृतिक ठेवा अधिक उजळून निघावा तसंच त्यांचं पुनरुत्थान व्हावं या उद्देशानं नवी दिल्लीतल्या संगीत नाटक अकादमीनं मंदिर महोत्सवाची संकल्पना अंमलात आणली आहे. त्यानुसार देशातल्या 7 मंदिरांमध्ये वासंतिक नवरात्रोत्सव काळात शक्ती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Come on boys, let's go practice.
अरे थांब यार, माझ्या बँक अकाउंटमध्ये चुकीच्या एंट्रीचा प्रॉब्लेम झालाय.
अरे मग बँकेकडे तक्रार कर ना.
बँकेला कळवून एक महिना झाला, पण ते गुगलीवर गुगली टाकतायत.
मग आरबीआयच्या बँकिंग लोकपालांना इन्फॉर्म कर.
थांब, मी समजावतो. जसं क्रिकेटमध्ये थर्ड अंपायर, तसे आरबीआयचे बँकिंग ओम्बुड्समन. आरबीआय सांगतं की जर बँकेने तुमच्या तक्रारीचं एका महिन्याच्या आत निवारण नाही केलं तर तुम्ही आरबीआयच्या कंप्लेंट मॅनेजमेंट सिस्टमवर ऑनलाईन तक्रार करू शकता. ही आरबीआयची सोपी पद्धत आहे तुमच्या तक्रारीचं निवारण करण्याची, आणि तेही विनामूल्य. आरबीआय म्हणतं, जाणकार बना, सतर्क रहा.
18व्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेणार आहोत जनादेश 2024 या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका संध्याकाळी 8:30 वाजता जनादेश 2024.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे 2 महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तम बातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश 2024, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 8:30 ते 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
IPL cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूवर 7 गडी राखून मोठा विजय मिळवला. मुंबईतल्या वानखेडे मैदानावर झालेल्या या सामन्यात प्रथम फलंदाजीसाठी निमंत्रित केलेल्या बंगळुरू संघानं कर्णधार फाफ डु प्लेसिसच्या 61, रजत पाटीदारच्या 50 तर दिनेश कार्तिकच्या नाबाद 53 धावांच्या जोरावर 8 गडी गमावत 196 धावा केल्या. या धावांचा पाठलाग करताना मुंबईच्या ईशान किशन, रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादवच्या तुफान फटकेबाजीच्या जोरावर मुंबईनं अवघ्या 15 षटकं आणि 3 चेंडूत हा शानदार विजय मिळवला. जसप्रीत बुमराहनं बंगळुरूचे 5 गडी बाद करत मुंबईच्या विजयात वाटा उचलला. मुंबईचा हा सलग दुसरा विजय आहे, तर बंगळुरू अजूनही विजयाच्या प्रतीक्षेत आहे. स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात लखनौ इथं सामना होणार आहे. राज्याच्या काही भागांमध्ये सुरू असलेल्या पाऊस आणि गारपिटीमुळे वेगवेगळ्या फळपिकांचं नुकसान झालं आहे. त्याची पाहणी करून त्वरित पंचनामे करण्याचे निर्देश संबंधित जिल्ह्यांना दिले आहेत, अशी माहिती राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. ते काल परळी वैजनाथ इथं वार्ताहरांशी बोलत होते.
निर्धारित वेळेत पंचनामे पूर्ण करून मदतीसाठीचे अहवाल शासनाकडे येतील. मात्र सध्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मदत जाहीर करण्यात अडचणी आणि मर्यादा येत असल्याचं ते म्हणाले. तरीही शेतकऱ्यांना योग्य ती मदत करण्यासाठी प्रशासन आवश्यक कार्यवाही करेल असं आश्वासन मुंडे यांनी यावेळी दिलं. हवामान. मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना काल अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर तसंच परभणी जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडला. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. या पावसामुळे शेती पिकाला फटका बसला आहे. गंगाखेड तालुक्यातील इळेगाव इथल्या एकाचा अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक प्रशासनानं दिली. नागपूरमध्ये आज सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे हवामानात गारवा निर्माण झाला आहे. येत्या 24 तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांसह पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी. राज्यातल्या 11 मतदारसंघांचा समावेश. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठी प्रचाराला वेग. पंतप्रधान आज जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथं घेणार प्रचारसभा. विकास महायुतीच करेल, महाविकास आघाडी नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं नांदेड इथं प्रचारसभेत प्रतिपादन. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचा भाजपा प्रणित रालोआ आघाडीवर निशाणा, तर महाराष्ट्रात मायावतींची काँग्रेसवर टीका. IPL cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूवर 7 गडी राखून विजय. आणि राज्याला गेल्या 2 दिवसात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका. नुकसानीचे पंचनामे त्वरित पूर्ण करण्याचे कृषी मंत्र्यांचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात 11 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.